जय श्रीकृष्ण. मार्केटमधून अख्खी एक पालकची जोडी आणली, पण तिच्यातून इतकेच पानं चांगले निघले. पण म्हटलं चला आज मग आरवीला याच्यामधून टिफिनमध्ये चांगलं काहीतरी बनवून देऊ, कारण मुलांना पालेभाज्या खाऊ घालणं हे एक आपल्यासमोर एक टास्कच आहे, एक परीक्षाच आहे, कारण ते पालेभाज्या खायला खूपच कंटाळा करतात. मग मी म्हटलं चला आता हिला कशा तरी पद्धतीने पालक खाऊ घालायचे आणि टिफिन पण पूर्ण फिनिश होऊन येतो. मग मी अशा पद्धतीने पालक स्वच्छ धुवून घेतली आणि एका पातेल्यामध्ये उकळतं पाणी ठेवलं आणि त्यामध्ये हे आपले जे पालकाचे पाणी होते ते उकळून घेतले छान मीठ टाकून. मीठ टाकून उकळल्याने काय होतं, त्या पालकाचा स्मेल थोडा कमी येतो आणि छान थंड झालं का नाही, थंड झालं की मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचं, काही थोडासा कोथिंबीर, चार पाच लसणाच्या पाकळ्या, एक आल्याचा तुकडा आणि दोन हिरव्या मिरच्या घेतल्या मी आणि ते मिक्सरमधून बारीक करून घेतलं. आता हे एका बाउलमध्ये घेतलं आणि त्याच्यामध्ये दोन वाट्या गव्हाचं पीठ आणि अर्धी वाटी बेसन टाकलं मी आणि चवीपुरतं मीठ आणि आपलं मिक्सरच्या भांड्यातून जे बारीक केलं होतं त्याच्यातून थोडंसं पाणी असं धुवून घेतलं, म्हणजे ते पालकची पूर्ण पेस्ट त्याच्यामध्ये चालली जाते आणि अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं. याला पूर्ण असं जे आपण धिरड्याला बॅटर बनवतो तशा पद्धतीने धिरड्याला बनवायचं. एक नॉनस्टिक पॅन घ्यायचा आणि त्याला थोडंसं तेल लावायचं आणि आपलं जे बॅटर आपण बनवून घेतलं होतं ते त्याच्यावर टाकून द्यायचं. आता हे धिरड्याच्या आकाराचं टाकायचं. आता तुम्ही ब जेव्हा तवा थंड असतो तेव्हाच टाका, नाही तर तुमच्या आपलं जे हे पीठ आहे ते तव्याला चिपकून जाईल, म्हणून तवा थंडा घ्यायचा, थंड असल्यावरच हे टाकून द्यायचं. अशा पद्धतीने धिरड्याच्या शेपनं मी ते टाकून दिलं आणि चक्क आज आरवीनं पूर्ण टिफिन खाऊन आली आणि म्हणाली मम्मा मला उद्या पण असंच बनवून दे. म्हटलं ठीक आहे बाळा, पण खाल्लं यायचं मुलांना हे. आता पूर्वीच्या काळी कुठं आपली मम्मा लगे एवढे आपल्याला पालेभाज्या आणि हे खाऊ घालायची बरं, पण आत्ताच्या मुलांकडं आपलं जरा जास्तच लक्ष द्यावं लागतं, कारण आत्ताचे खाणे पण तसेच झालेले, मुलांना बाहेरचे जास्तच भेटत आहे. म्हणून आपण त्यांना घरी घरचे पदार्थ आणि घरच्यापासून जे पालेभाज्या जशा खाता येईल खाऊ घालता येईल त्या पद्धतीने खाऊ घालायच्या. अशा पद्धतीने दोन्ही यांना मी तेल लावलं आणि ते भाजून घेतले. जिरा आलू करून दिला दिला त्याच्यासोबत आणि थोडीशी काकडी दिली दोन टिफिन. आणि अशा छान छान रेसिपीसाठी लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.